अध्यक्षतेखाली आपली भगिनी न्याय देण्यासाठी व पुढच्या लढ्याच नियोजन करण्यासाठी आपण उपस्थित राहिले आहोत सगळ्यांना माहितीच आहे की आतापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये काय अजरक्त माजलेली आहे मी जास्त काय वेळ घेणार नाही पण एवढंच सांगत मुद्द्याच बोलत माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा घटना घडल्या काय काय घडल्या आपल्याला सगळंच माहिती आहे पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे मी त्यांना एवढं सांगत की क्रांती ही मंगट बेडपशाही येत नसते क्रांती ही तत्वाने येत असते आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रातून बाबाच्या जीवन चरित्रातून भेटतील त्याच्यामुळं हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास पण केला पाहिजे तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात नक्कीच आपल्या बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या पण मी एवढंच सांगेन की माझी भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे न्याय पाहिजे आहे आहे त्या भगिनीला त्रास झालेला गेली महिने झालं परळी पोलीस काहीच करत नाहीये पण आता काल मनोजदा जरांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून दिली व मनोजादा जरांगे पाटील यांच्यामुळे शक्य झालं आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा महादेव मुंडे कुटुंबांनी माझे मुंडे यांच्या हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून आणि त्यांनी स्थापन केली यांच्या अध्यक्षेखाली पण मी एवढं सांगत तुम्हाला सगळ्याला सा माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार नाहीये मी जवाब देऊन आलेलो कराड आणि त्याच्या टोळी ज्ञानेश्वरी ताई यांचा पण पुरवणी जबाब घेण्यात यावे कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरी ताईने पण वाल्मिक कराड त्याच्या मुला चिंटोळीचे ते धडक नाव घेतलेले आहेत तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला आत मध्ये वाल्या कराड च मधी आहे पण त्याचा पोरं पण मध्ये टाकून द्या त्यांनी खून केलाय सगळ्याला माहित आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो तुम्ही पण सगळ्या जनतेने या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा हा खून कुणी केलेला आहे वाले कराड ने केलेला का कुणी केलेला तुम्ही नाव घेऊन सांगा दादा आता सगळ्यांनाच माहितीये महादेव मुंडीच्या हत्या वाल्याकारांची केले तर त्या वाल्याकारांना त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय मध्ये टाकून दे ना हे सगळे अजकत्या वाजल्या लोक मती टाका काही रडायचं नाही काही काय हे गाड मनाशी मनामध्ये किंवा घाबरू नका तुमच्या असंख्य बनतो लांब बनतो काही सोबत आहे काही ना पाटीलमध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत पण आपले मोबाईल साईबा तुझ्या सगळे बंधू तू तुझ्या पाठीशी उभे आहेत साईबाहेब आमच लढायच हरून ताई घोषणा देत आहेत तुमचे बंधू आता लढायचं नाही आपण लढायचं आहे सा नक्की सांग ज्यांनी कुणी या बातमी कराडी जिल्ह्यामध्ये पसरली पसरवली होती त्यांच्यासाठी एवढं जे लोक पिढीत पुढे येत नाहीत आज आमची भगिनी मीराताईनी पुढे येऊन बोलल्या आणि अशा असंख्य लोक पुढे येऊन अजून बोलणार आहेत त्या व अजून एवढं सांगन की गुलामीच्या जिंदगीपेक्षा गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीचं मरण केव्हाही चांगलं असतं त्याच्यामुळे हे असतं शिरी सारखं भेदभेद चालण्यापेक्षा वाघासाठी दिवसाचं मरण चांगलंय कुणी घाबरायचं नाहीये आज मी एका व्यक्तीच ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं कौतुक करून ते म्हणजे मनोजादा पाटील जातीवादीच्या भिंती तोडून आज माणूस लोकांमध्ये दिलेला आहे व आपले ज्ञान शुरितासाठी आपले मनोज दादा इथं खंबीरपणे उभे आहे मी जास्त काय बोलणार नाही माझं आपण त्याला भाषण संपितो पण आपण सगळ्यांनी माझ्या मुंडे कुटुंबाचा हा लढा शेवटपर्यंत लढायचा आहे जे काही आपण सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी दादा इथे आलेले आहेत जे काही निर्णय घेतील पुढच्या लढायचा त्याच्यामध्ये आपल्याला घराघरातून सगळ्यांना सामील व्हायचं आहे मी माझं भाषण ओळखितो जर पुन्हा एकदा संघर्ष होता म्हणून सदाचा पाटील यांचे आभार मानले की तुम्ही या अन्यायाच्या विरुद्ध एक वाचा फोडली आणि आज तुमचा जन्मदिवस आहे तुम्हाला जन्मदिनच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो व तुम्हाला दीर्घ आयुष्य नावं जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान जय शिवराय धन्यवाद